घरात भाजीला काही नसलं तरी बटाटे नक्कीच असतात, पण बटाट्याची पण नेहमी तीच तीच तशीच तशीच भाजी करून आपल्याला कंटाळा येतो. मग कधीतरी वेगळ्या पद्धतीची भाजी खावीशी वाटते, म्हणूनच आज मी दाखवणार आहे बटाट्याची पांढऱ्या रश्श्याची भाजी. तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याची पांढऱ्या रश्श्याची भाजी. बटाट्याच्या भाजीकरता मी पाच सहा बटाटे धुवून स्वच्छ उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे थंड झाल्यावर मी ह्याची सालं काढून घेते. आता ह्याची आपण सगळी सालं काढून घेतली आहेत. आता आपण ह्याच्यात बारीक बारीक फोडी करूयात. अशा प्रकारे मी सगळ्या बटाट्यांच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. या भाजीसाठी अगदी घरगुती साहित्यातलं छानसं वाटण तयार करूयात. त्यासाठी मी हा असा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. त्यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या टाकते, तोडून टाकलेले आहेत. आता यामध्येच मी एक दोन तुकडे आल्याचे टाकते. आलं आणि मिरचीचाच तिखटपणा या भाजीला स्वाद देणार आहे. आपल्याला जितकी तिखट करायची त्याप्रमाणे मिरच्या कमी किंवा जास्त घालायच्या, कारण आपण ह्याच्यात तिखट मसाला काही वापरणार नाही आहोत. आता आधी आपण हे एवढं सगळं वाटून घेऊयात. यामध्येच मी एक डिश भरून ओल्या नारळाचा खीस टाकत आहे आणि आपण परत हे आता फिरवून घेऊयात, वाटण तयार करून घेऊयात याचं. अशा पद्धतीने आपलं नारळ, कांदा, मिरची आणि आल्याचं वाटण तयार झालेलं आहे. हाच आपल्या भाजीचा मसाला आहे. आता आपण भाजीची फोडणी करूयात. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये आज मोहरी नाही तर फक्त जिरे वापरणार आहोत, कारण आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे म्हणून मी जिरे टाकणार आहे फक्त. जिरे टाकल्यावर ह्याच्यावर मी कढीपत्ता टाकते. जिरे आणि कढीपत्ता तडतडले की त्यामध्ये थोडासा हिंग टाकते. आता त्यामध्येच मी हे वाटलेलं वाटण टाकते सगळं आणि हे वाटण आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात, म्हणजे त्यातला कांद्याचा, आल्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत हे छान तेलावर परतून घ्यायचं. म्हणजे भाजीला असा खमंग असा वास पण येतो आणि रस्सा पण आपला छान होतो. आता आपलं हे वाटण छान तेलावर परतून झालेलं आहे, कडेनी तेल दिसू लागलेलं आहे. आता आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकूयात. पांढरा रस्सा करायचा असल्यामुळे आपण हळद, तिखट, मसाला यात काहीही घालणार नाही आहोत. आता बटाट्याच्या फोडी या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात एक दोन मिनटं. आणि आपल्याला जेवढा रस्सा पातळ किंवा घट्ट करायचा आहे त्या प्रमाणात आपण ह्याच्यामध्ये बटाटे परतून झाल्यावर पाणी घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी जरुरीप्रमाणे पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार.
आणि थोडीशी साखर पण घालणार. साखर ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही घालायची. आता हा रस्सा आपल्याला छान उकळू द्यायचा आहे, म्हणजे या रश्श्यातलं कांद्याचं, खोबऱ्याचं, मिरचीचं, सगळ्या वाटणाचा स्वाद त्या बटाट्यांमध्ये उतरला पाहिजे. आता भाजीला छान उकळी येऊ द्या. करायला अतिशय सोपी आणि खूप चविष्ट लागणारी ही भाजी कधीतरी करून बघायला काहीच हरकत नाही. एकदा केली की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, इतकी ही छान आणि वेगळी लागते. भाजी छान उकळली की त्यामध्ये दोन चमचे दही घालूयात. यानी अजून चव छान होते. दही नसेल तर लिंबू पिळलं तरी चालेल. यामध्ये चवीमध्ये खूप छान फरक पडतो आणि भाजी खूप छान होते. एकदा ही भाजी खाल्ली ना की याची चव तुम्ही विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा करून बघाल. म्हणून नक्की या पद्धतीने एकदा तरी भाजी करून बघा. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊयात. भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर, अगदी ब्रेडबरोबरसुद्धा आणि अगदी पुरीबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते. अशा पद्धतीने आपला पांढऱ्या बटाट्याचा छान रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी अतिशय सोपी आहे, करायला सोपी आहे, घरगुती साहित्यातनं बनणारी आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.